नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय मस्त स्वीट अशी तांदळाची खीर. तर तांदळाची खीर अशा प्रकारे बनवल्यास खरंच आवडत नसणारे लोकसुद्धा आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही, कारण अशा पद्धतीने भाजून जर तांदूळ घातले तर त्याचा तुम्हाला स्वाद त्यामध्ये अजिबात लागणार नाही. अगदी प्युअर दुधाची खीर असल्यासारखी लागते आणि खूप सुंदर खीर होते, खात्रीने सांगते. त्यामुळे नक्की बनवून पहा. तर अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ जे आहेत ते भाजून घ्यायचे, करपवायचे नाहीत. मस्त असे लाह्यासारखे भाजले की लगेच काढून घ्यायचे एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला ज्यामध्ये भिजत घालायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून अर्ध्या तासासाठी हे तांदूळ भिजवून घ्या. कमी वेळ असेल तर 15-20 मिनिटातसुद्धा हे तांदूळ भिजले जातात, त्यामुळे काहीच टेन्शन नाही. भाजलेले तांदूळ अगदी झटपट भिजले जातात, पण वेळ असल्यास तुम्ही अर्धा तास हे तांदूळ भिजवून घ्या. तर इथे पाणी घालून घेतलेलं आहे, तांदूळ भिजलेले आहे. त्याचबरोबर 5-6 काजू, 5-6 बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी किसून घेतलेलं खोबरं. त्यानंतर ही वेलची पहा, वेलची मी ह्याची पावडर तयार करून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला घरामध्ये यूजलासुद्धा येते आणि खिरीलासुद्धा लागणार आहे. तर चला म्हटलं सगळीच बनवून ठेवूया. तर आता इथे तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत, तुम्हाला दिसतच असतील. तांदूळ फुगलेलेसुद्धा खूप मोठे मोठे फुगतात आपण भाजून घेतल्यानंतर. तर आता इथे सुरुवातीला जर काजू काढले तर आपली व्यवस्थित इथे वेलची पावडर निघणार नाही का, म्हणजे भांडं खरकट होईल. त्यासाठी मी अगोदर इथे वेलची पावडर कोरड्या भांड्यामध्ये पावडर तयार करून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपण इथे वेलची पावडर तयार करून घेतलेली आहे. खूप छान अशी वेलची पावडर तयार झाली. तर वेलची अशी गरम करून घेतली की वेलचीचे सालंसुद्धा वाया जात नाही. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. गरम करून म्हणजे थोडे डाग पडेपर्यंत आपल्याला वेलची भाजून घ्यायची आहे. खूप फुल नाही तर मंद गॅसवरती तिला असं फुलू द्यायचं असतं, म्हणजे अशी पावडर तयार होते. आता ही पावडर आपल्याला कशालाही वापरायला तयार झाली. त्यानंतर काजू आणि बदाम जे आहेत ते देखील आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशी भरट तयार करून घेतलेली आहे, ते सुद्धा काढून घेतलं. लास्टला आपण यामध्ये जे तांदूळ आहेत ते सुद्धा आपण यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर आता तांदूळसुद्धा आपण इथे वाटून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ प्युरी इथे तयार होते. तर अशा पद्धतीने जर तांदळाची खीर बनवली तर मग कोणालाच कळणार नाही की ही तांदळाची खीर आहे. तर चला आपण मोजक्या साहित्यात इथे तांदळाची खीर बनवतोय. खूप सारं साहित्य वापरत नाही आहोत किंवा प्रत्येकच गृहिणीकडे सगळं साहित्य असतं असं नाही. आपण खूप सारं साहित्य दाखवलं की मग गृहिणींना असं वाटतं की नको चला आपल्याकडे एवढं नाही, लगेच व्हिडिओ सोडून जायचा. असं करू नका, अगदी सिंपल पद्धतीने आहे. तर इथे तूप घातलं, तुपामध्ये खोबरं घातलं. खोबरं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता अगदी काही सेकंदांमध्येच आपल्या इथे खोबरं परतल्या जातं, जास्त वेळ लागत नाही. तर इथे खोबऱ्याला कलर छान आलेला आहे. खूप डार्क करू नका कारण आपण kheer बनवतोय. त्यानंतर बनवून घेतलेला काजू बदामाचा जो काही आपण भरट केली होती ती यामध्ये घातली. अगदी थोडंच आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि इथे गॅसची फ्लेम एकदम मंद आहे. त्यानंतर इथे मी दूध घेतलेलं आहे, हे दूध ओतायचं आहे यामध्ये. तर आता ही मी kheer जी आहे ते 3 ते 4 माणसाला पुरेल एवढी बनवत आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीत बनवत असाल तर मात्र प्रमाण वाढवू शकता. तांदळाचं प्रमाण एवढंच ठेवायचं आहे कारण तांदळाने खूप थोडे तांदूळ घातले तरी घट्ट kheer होते, त्यामुळे तांदळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. यामध्ये तुम्ही 6 माणसांची सुद्धा kheer बनवू शकता. आता इथे पहा अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं. यामध्ये वेलची पावडर घालायची आहे, साखर घालायची आहे. तर इथे पाऊण वाटी मी इथे साखर घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर इथे वापरू शकता. साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे आपल्याला इथे. अशीच kheer ठेवायची नाही कारण आपण तांदळाची प्युरी यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे खाली चिटकू शकते. आणि आता इथे पाहू शकता पाव चमचा आपण इथे वेलची पावडर घातलेली आहे. ताजी फ्रेश बनवलेल्या वेलची पावडरचा स्वादसुद्धा खूप येतो. अगदी थोडीशी वापरली तरी खूप छान असा स्वाद आपल्या पदार्थामध्ये उतरतो. तर तुम्हाला हे म्हणजे कशी बनवायची हे लक्षात आलंच असेल, नसेल आलं तर तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. परफेक्ट वेलची पावडरसाठी वेलची कशी भाजायची हे सुद्धा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन, त्यासाठी प्लीज व्हिडिओला कमेंट करा. तर चला इथे मस्त आपली थाळी तयार झालेली आहे. त्यासोबत मी इथे पाहू शकता मऊ लुसलुशीत अशा चपात्या, त्याचबरोबर आमटी पिण्यासाठी आणि kheer खाण्यासाठी बनवली. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.